तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत रेल विकास निगम लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो बघा, कालच्या ट्रेडिंग सेशन म्हणजे बुधवारी ह्या ठिकाणी रेल विकास निगम लिमिटेडमध्ये तब्बल 12% तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो ह्या तेजीमागचं कारण काय होतं ह्याविषयी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, आज आहे 20 फेब्रुवारी 2025, सकाळचे मित्रांनो 6 वाजून 8 मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब ह्या ठिकाणी करूनच चला. सो मित्रांनो बघा, बऱ्याचशाच वेळेला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रेल विकास निगम लिमिटेड ही जी काही कंपनी आहे ती रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ह्या ठिकाणी कार्यरत आहे. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत बघितलं, जो काय लाईफ टाईम हाय झाला होता 626 रुपयांच्या आसपास, तेथून आत्तापर्यंत स्टॉक 40% मित्रांनो ह्या ठिकाणी फॉल झालेला आहे. सो काल इंट्राडेमध्ये मित्रांनो ह्या कंपनीला एक नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे, त्याची अनाऊन्समेंट या ठिकाणी झालेली आहे. आता एक कॉन्ट्रॅक्ट नेमकं काय आहे मित्रांनो बघा, हे कॉन्ट्रॅक्टची जी काही व्हॅल्यू आहे ते तब्बल 554 करोड रुपये ह्या ठिकाणी काय कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू आहे. आणि हे जे काही कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो ह्यांना मिळालेलं आहे ते रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून कंपनीकडून ह्यांना मिळालेलं आहे, जी कर्नाटकमध्ये स्थित आहे. आणि त्याच्या अंतर्गत मित्रांनो कंपनीला काय करायचे, तब्बल 8 रेल्वे स्टेशन्स ह्या ठिकाणी काय करायचे आहेत, बनवायचे आहेत, सॉरी 9 रेल्वे स्टेशन्स ह्या ठिकाणी काय करायचे आहेत, बनवायचे आहेत. त्याचं एक कॉन्ट्रॅक्ट आहे. त्याच्यामुळे ह्या न्यूजमुळे ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो काल आपल्याला तेजी पाहायला मिळाली. आणि हे जे काही मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचे जे काही ड्युरेशन आहे ते 24 महिन्याचं आहे, म्हणजे 24 महिन्याच्या आत यांना एक कॉन्ट्रॅक्ट काय करायचं आहे, पूर्ण करायचं आहे. सो अर्थातच कंपनीकडे ऑलरेडी ऑर्डर बुक आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये आणखीन जास्त ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, भर पडत चाललेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये आपल्याला एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आता आपण बघूया की ह्या लेवलवरती आपण ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली पाहिजे का. सो ऑलरेडी मित्रांनो इम्पॉर्टंट लेवल्स मी तुम्हाला सांगितलेले होते, त्याविषयी आता पुन्हा एकदा आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, रेल विकास निगम लिमिटेडमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहेत. पहिला जो काय मित्रांनो सपोर्ट लेवल होता तो किती होता, 422 ते 412. हा मित्रांनो ह्यासाठी काय होता, एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल ह्या ठिकाणी होता. ओके, तो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलवरती आल्यानंतर तुम्ही काय करा, ह्या स्टॉकमध्ये थोडी बाईंग करू शकता. आणि सेकंड इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल कोणता होता मित्रांनो, तो सुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलं होता, तब्बल 343 ते 329 ह्या लेवलचं हे जे काही लेवल आहे मित्रांनो ते दुसरं ह्याच्यासाठी काय होतं, इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होतं, ते सुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि ह्या लेवलवरती सुद्धा तुम्ही ह्या स्टॉकमध्ये ॲव्हरेजिंग करू शकता असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. सो मित्रांनो हे दोन इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहेत. आणि बघा स्टॉकने काय केलेलं आहे, एक्झॅक्ट त्याच सपोर्ट लेवलपासून बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 325 रुपयाचा मित्रांनो काय झाला ह्या ठिकाणी लो झाला आणि स्टॉकने काय केला, पुन्हा एकदा बाउन्स बॅक केला. सो ह्या I hope की ह्या लेवलवरती तुम्ही ह्या स्टॉकमध्ये थोडीशी मित्रांनो बाईंग केली असेल. सो मित्रांनो बघा, आता ह्या स्टॉकमध्ये जो काय पॅटर्न बनलेला आहे तो कसा बनलेला आहे, एक अपट्रेंड मध्ये हा स्टॉक होता आणि एक ह्या ठिकाणी अपट्रेंड वेज पॅटर्न ह्या ठिकाणी स्टॉक बनवतोय. सो डेफिनेटली मित्रांनो ज्या वेळेला काय करेल, ह्या अपट्रेंड वेजचा ह्या ठिकाणी ब्रेकआउट होईल त्यावेळेला पुन्हा एकदा स्टॉकमध्ये मित्रांनो मोठी मोमेंटम आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आता एक्झॅक्ट मोठी मोमेंटम आपल्याला कधी पाहायला मिळेल मित्रांनो? सो मित्रांनो बघा, ह्यासाठी जे काही इम्पॉर्टंट लेवल आहे ते 422 रुपयांचं लेवल आहे. सो 422 रुपयांच्या लेवलवरती जेव्हा मित्रांनो हा स्टॉक जाईल ना त्यावेळेला तुम्हाला एक चांगली रॅली ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघितला तर हा जो काय पॅटर्न आहे, सॉरी I think मी चुकीचा पॅटर्न सांगितला तुम्हाला. हा जो पॅटर्न आहे मित्रांनो तो काय एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न आहे. Okay, so pole and flag पॅटर्नचा ह्या ठिकाणी काय होईल मित्रांनो, ब्रेकआउट होईल. ओके, आणि ब्रेकआउट झाल्यानंतर काय करेल मित्रांनो, हा स्टॉक एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी आपल्याला दाखवू शकतो. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो, कन्स्ट्रक्शन सेक्टरमध्ये मित्रांनो 100% मोनोपॉली असलेली कंपनी आहे. त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये तुम्ही जसा जसा हा स्टॉक तुम्हाला खालच्या लेवलला मिळेल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, हा स्टॉक काय करू शकता, ॲव्हरेज करू शकता. सो मित्रांनो बघा, I hope की तुम्ही ह्या ठिकाणी त्या संधीचा लाभ उचलला असेल. आणि जी काय ॲव्हरेजिंगची मेथड आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर सपोज करा पहिल्या सपोर्ट लेवलवरती तुम्ही 10 क्वांटिटी बाय केल्या, दुसऱ्या सपोर्ट लेवलवरती तुम्ही 20 क्वांटिटी बाय करा, थर्ड सपोर्ट लेवलवरती तुम्ही 40 क्वांटिटी बाय करा. अशा पद्धतीने मित्रांनो असेंडिंग पॅटर्नमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ॲव्हरेजिंग करत जायचं आहे. आणि हे फक्त मोनोपॉली स्टॉक्स किंवा ETFsमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही करू शकता. जे काही वोलेटाईल स्टॉक्स आहेत किंवा जे काही मित्रांनो असे स्टॉक्स आहेत ज्याच्यामध्ये खूप जास्त ह्यूज कॉम्पिटिशन आहे, खूप जास्त मित्रांनो वोलॅटिलिटी आहे, अशा सेक्टर्सला ह्या बाबतीत चूज करू नका. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.